Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. सो आता प्लीज तुम्ही कोणीही काही म्हणू नका की विहानला इथं घेऊन तू जेवण वगैरे बनवते आहेस का. सो माझं जेवण वगैरे सगळं बनवून झालेलं आहे, पण झाला विषय असा की दोडक्याची भाजी होती. काय बया, हे धर, हे धर. बघ विहान बघा कसं करतोय. काय बया काय म्हणून सांगते तुला इथं हे करू नको म्हणून, गरम असतं बघा, ऐकत नाही आहे. त्याचा आज काय मला समजत नाही, पण सकाळपासून त्याचा बिलकुलही मूड नाही आहे. सो तो असंच काहीतरी करतोय. तर खालती ठेवलं त्याला. मग मनुके एवढे आवडतात ना, ते मनुकेही दिले तरीही त्याचं म्हणणं आहे की मी इथंच बसून हे करणार. आणि दोडक्याची भाजी होती. आणि मग आज आम्ही नाश्ता बनवला नव्हता, म्हणजे आम्ही काय असं रोज नाश्ता बनवत नाही, कारण मग सकाळची खूप धावपळ होते आणि हे जवळजवळ 9, 8:45ला वगैरे जातात. तर तेवढ्या वेळामध्ये कधी कधी नाही होत सगळंच, कारण मग त्या हे जायच्या अगोदर मी कसे करते, कपडे वगैरे धुवून घेते. अरे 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 शु शु. कपडे वगैरे धुवून घेते, कारण नंतर विहानला मग घेऊन वरती जायला लागू नये म्हणून, कारण तो सतत पायऱ्यांकडे पळून येतो म्हणून. तिथं भाजलं का. आणि मग विहान थोडंसं लेट उठला होता आणि नेमकं झालं असं की त्याला दोडक्याची भाजी नको आहे, तो बिलकुलही खात नाही आहे, दूध नको, काहीच नको झालंय त्याला. मग म्हटलं की शिरा बनवून दिलं ना की तो पटकन खातो शिरा. बघू तू बघ, हां मी बघते. मी तुला वरती बसू नको म्हणते, मग तू का बसतोस वरती? खालती ते लागलं का? नाही नाही. आणि नेमकं रवा पण भाजलेला नाही आहे, मग म्हटलं की चला, म्हणून मी ना कधी पण असं रवा वगैरे भाजून ठेवते. पण मी ह्यांचं काय खरं नसतं, कधी कधी तो काय करायला देतो, कधी कधी त्याला काहीही मला करायला द्यायचं नसतं. आता बघू काय म्हणतो, कसं काय काय. झालं? हे घ्या हातामध्ये लायटर, फक्त नखरे करतोय तो. <laughs> आता बघा हसेल पण. ए ए तसे नको नखरे पिलू. ए पिलू जरा गाणं म्हणून दाखव रे, गाणं म्हणून दाखव. बघ थांबणार आहे पिलू. आणि त्याला काही जरी आता जरी म्हटलं ना तो 2 मिनटं मी त्याला हे बनवेपर्यंत TV लावून देते किंवा मोबाईल लावून देते, तर अशा टायमिंगला बिलकुल तो बघणार नाही. आणि जेव्हा सगळे असतील ना तेव्हा मग बघेल. चल ये. तर त्याला आता मस्त शिरा करून द्यायचा आहे. सो पटकन भाजून घेते. काय पाहिजे, सो काय म्हणतोय ते बघते मी पण. सो अचानक विहानची तब्येत खराब झाली. 101 ताप होतं त्याला, माहीत नाही कशानं, खूप अंग तापलं होतं. आणि तो झोपला होता थोडा वेळ आणि त्याला उठवून मग मी अशी डॉक्टरकडे घेऊन चालले.
हे फायदा लावा आता.
काय नाही, जरासं प्यायचं. हा, जरासं जरासं आकड.
गोड आहे, गोड आहे. साखर देणार मी तुला, नंतर देणार. नाही देणार सोनू, माझी नन्न पिणार आहे.
जरा जरा. गोड आहे.
गोड आहे की हे?
गोड आहे.
गोड आहे.
अरे.
सो घरी आल्यावर पटकन विहानला औषध घालायला घेतलं, कारण ताप पटकन कमी व्हावा असं वाटत होतं. एक तर बदलतं वातावरण, त्यामुळे मग असं पटकन ताप वगैरे येतो. आणि नशीब आज मी त्याला डोक्यावरून आंघोळ घातली नव्हती. रोज तर तसंच मी डोक्यावरूनच घालते, पण आज कसं काय मला सुचलं की चला म्हटलं बाहेर खूप थंड वातावरण आहे तर थोडंसं खांद्यावरूनच घालते. आणि मग त्यानंतर खेळला वगैरे तो आणि अचानक कसं काय ताप आला मला पण काही समजलं नाही. चला मग लास्ट टाईम असंच झालं होतं की 8 दिवस झाले तरी कमी होत नव्हतं. मग तर लास्ट टाईमच्यासारखं नको व्हायला, मग पटकन डॉक्टरकडे घेऊन गेलो. सो त्यांनी काही औषधं वगैरे लिहून दिली होती, अँटीबायोटिक्स होते, तेच आत्ता घातले.
आता कमी होत आहे काय? ठणठणीत दुसरं टेन्शन नको घेऊ. नंतर हा कर. मी असे पण टेन्शन नको.
पाहुण्याला मी पण तसंच इथे घेऊन गेली, तेवढा तुझा हात वरच लागला.
स्ट्रॉंग आहे म्हणजे बेबी मेरा स्ट्रॉंग है वो. संध्याकाळी लवकर येतो तुला. हां हां, संध्याकाळी लवकर येतो. हां, संध्याकाळी लवकर. आता एन्जॉय कर थोडं. आता औषध खाल्लेस. हां, हे बरं चालेल, कमी होतं की काहीच नाही. एन्जॉय कर थोडा वेळ आणि नंतर मम्मम खा उठलास की. हां, मम्मम गरम गरम मम्मा बनवून देते. मम्मम मम्मम खायचं. काय आता कायच होत नाही आता का नाही? हो, मम्मम खाल्ले की. हं, थोडं एन्जॉय करतो, एन्जॉय करतो. मी जाऊ ऑफिसला? घे ग पुन्हा ऑफिसला जातो.
हो हो, ये रे बाय, ये ये
जा मम्माकडे जा. जा मम्माकडे.
ये ये सोनू.
जा ना. जा. नवीन त्यावेळेस नवीन नवीन ड्रेस घालून उड्या मारायचं, काय आजारी पडलं?
नवीन ड्रेस घातला म्हणून.
आजारी पडलं काय?
<laughs> हो रे पिल्लू, नवीन ड्रेस घातला म्हणून आजारी पडला का? स्ट्रॉंग व्हायचं बाळा, असं नाही करायचं.
चल घे करून मी जातो.
हे ऑफिसला गेले कारण लंच टायमिंगमध्ये विहानला डॉक्टरकडे दाखवायसाठी म्हणून मग डॉक्टरच्या इथंच आले होते. असं त्यानंतर मग मी विहानला झोपवलं आणि सकाळी फरशी पुसायची राहिली होती. सो विहान झोपला होता तेवढ्या वेळात म्हटलं फरशी पुसून घेते, कारण एकदा फरशी राहिली तर मग सगळ्याच गोष्टी राहिल्यासारख्या वाटतात, त्यामुळे अगोदर फरशी वगैरे पुसून घेतली.
सो आता विहान उठायची वेळ झाली आणि दिवसभर ना त्यांना असं काही व्यवस्थित खाल्लंच नाही आणि डॉक्टरांनी पण साधं सिम्पलच त्याला खायला द्यायसाठी सांगितलं आहे. सो आता ह्या टायमिंगला परत कुठं काय द्यायचं म्हणून मग हे गाजर होतं. सो आता ह्याच्यापासूनच काहीतरी बनवते त्याला, म्हणजे आता जसं त्याला आवडेल तेच बनवते जेणेकरून तो खाईल पण मग व्यवस्थित. सो अगोदर गाजर ना छान किसून वगैरे घेते, थोडंसं हेल्दी पण होईल, मग म्हटलं चला हेच बनवून घेते. आता यामध्ये मी टाकते कोथिंबीर, बारीक कट केलेला कांदा. तर ज्यांनी माझा थालीपीठचा व्हिडिओ बघितला होता थालीपीठच्या भाजणीचा, तर तेच हे आहे. हे आता सगळ्यात पौष्टिक म्हटलं ना तर ह्या याच्यामधून बघा बऱ्याचशा डाळी म्हणजे सगळंच कडधान्य हे सगळं जातं. तर मग इथे हे दोन्ही घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये बऱ्यापैकी मी मसाले घातले होते. लाल तिखट टाकते, चवीपुरतं मीठ, हळद टाकते आणि पांढरे तीळ. आता ओवा वगैरे घातलेला आहे त्यामुळे मी अगदीच थोडासा इथं हातावर चोळून टाकते मी, कारण जेव्हा भाजणी केली होती तेव्हा सगळंच टाकलेलं आहे. फक्त आता थोडंसं ओवा टाकते, बाकी जिरं वगैरे सगळं टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे सगळं मिश्रण मिक्स करून घेते मी. ते असं छान मिक्स करून घेते. छोटे छोटे असे चिले टाईप काढून घेते मी. सो किती छान भाजतं बघा, अगदी खरपूस आणि टेस्टला तर एकदम मस्त लागतं. सो फुल डे विहान झोपलेला आहे. म्हणजे बघा त्याला औषध घातलं त्यानंतर तो झोपलाय, ते स्टील उठलेला नाही आहे. मध्ये मध्ये थोडंसं कुरकुर करतोय पण तो उठत नाही आहे. आता त्याचा उठायचा टायमिंग झालेलाच आहे तसं पण, म्हणून मग तुम्ही बघितलं असेल मी त्याच्यासाठी खाऊ बनवून ठेवलेला आहे. उठलं तर पटकन त्याला देता येतं म्हणून. आता तुम्हाला टीव्हीवर दिसत असेल की मी झुंबा लावलेला आहे. सो हा टायमिंगला थोडंसं मग मी टीव्हीवर बघून करते म्हणजे करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून मला काही करून थोडंसं, कारण मी आज परत डॉक्टरकडे गेलेली ना. सो विहानचं वेट बघता बघता मी माझंही बघितलं तर मला ते माझ्या आवाक्याच्या बाहेरच झालेलं आहे असं मला वाटतं, कारण माझं पूर्ण प्रेग्नन्सी म्हणजे विहानचं जेव्हा बर्थ झालं ना, म्हणजे 9 मंथला पण तेवढं नव्हतं तेवढं वजन आत्ता वाढलेलं आहे. सो म्हटलं चला हे काही खरं नाही आहे. तसं तर मग मी रोजच थोडंसं टीव्हीवर बघून करण्याचा प्रयत्न करायला लागले आत्ता, कारण पाऊस असल्यामुळे कुठं बाहेरही जाता येत नाही. आणि आज तर विहानला टेरेसवर पण घेऊन जाणार नाही आहे, कारण वाऱ्यामध्ये डॉक्टर बोलले की थोडं घेऊन जाऊ नका म्हणून. त्यामुळेच मग मी आता घरी करते. विहान उठला तरी मग त्याला थोडंसं भरवता वगैरे येतं म्हणून. सो विहानकडे लक्ष देत देत मग टीव्हीवर बघून मग मला करता येईल म्हणून मग. सो चला मग पटकन ना मी करून घेते. सो बघा विहानचा आता थोडासा ताप कमी झाला आहे, तर मला मस्त स्वीट कॉर्न सोलून देतोय तो. काय करतोस पिलू? विहो बरोबर बघितला तो आता मी कशी करते ते, त्यानंतर आपणही तसंच करायला लागलंय. बरोबर एक एक काढतोय बघा आणि टाकतोय. हां वाव, गुड बॉय. काय करायला लागलास विहान तू? हां काय आहे ते? हां दे. हे बघा असं काढायचं, मी दाखवते. हे बघ असं काढायचं. अरे नाही खायचं ते, खायचं नाही तसं. काढून दे मला फक्त, असं खाऊ नको. हां हां काय. सो हे ऑफिसवरनं आलेले आहेत आणि विहांना यांच्या आतुरतेनं वाट बघत असतो की हे कधी येतात म्हणून.
नवीन वाला बॉल कुठं? पिलू,
सो या आल्यापासून त्यांच्या मांडीवर बसला, उतरत नव्हता. आता उठून मस्त बॅट बॉल घेतलेला आहे आता खेळण्यासाठी. सो आता थोडासा ताप कमी आहे, त्यामुळे मला पण थोडं बरं वाटतंय.
पिलू, नवीन वाला बॉल टाक.
बरं झालं दुपारीच गेलो म्हणून, नाहीतर रात्री कुठं गोंधळ घालत बसलो असतो नाही काय. आता छान खेळायला लागलेला आहे एक.
कॅच कॅच.
सो चला तर मग हा ब्लॉग इथे सेंड करते. भेटू अशाच एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.